आज मी तुमच्यासोबत मस्त चमचमीत आणि टेस्टी सोयाबीनची भाजी शेअर करणार आहे, जी तुम्ही टिफिनला देऊ शकता किंवा घरी लंच डिनरमध्ये बनवू शकता. एक नंबर भाजी बनवून तयार होते. मी जी पद्धत दाखवली ती पद्धत वापरून भाजी बनवली तर. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला मग आजची रेसिपी सुरू करूया. गॅसवर कढाई ठेवली आहे. कढाईमध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल तुम्ही तुमच्या हिशोबाने ॲडजस्टमेंट करून टाकू शकता, कमी जास्त. आता तेल छान गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की लगेचच तेलामध्ये तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. बारीक कट केलेले चार मध्यम आकाराचे कांदे इथं टाकून घ्यायचे. गॅस लो टू मिडियम ठेवायचा. लो टू मिडियम गॅसवर छान चार पाच मिनिट हे कांदे परतून घ्यायचे. सोबतच एक चमचाभर अद्रक लसणाची पेस्ट टाकून घ्यायची. कांदा परतत आला की लगेच अद्रक लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आणि अद्रक लसणाची पेस्ट देखील मिनिट दोन मिनिट छान कांद्यासोबत परतून घ्यायची. तर आता आपला कांदा वगैरे इथं छान परतून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता कांद्याचा हलका कलर चेंज झालेला आहे. तर आता इथं टाकून घ्यायचं टोमॅटो. मध्यम आकाराचे तीन टोमॅटो बारीकसर कट करून टाकलेले आहेत. परत टोमॅटोही एक दोन मिनिट छान मिडियम गॅसवर परतून घ्यायचं. आता टोमॅटो परतून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये पावडर मसाले टाकणार आहोत. तुम्ही पाहू शकता मस्त असं तेल सुटलेलं आहे कांद्या टोमॅटोला. तर आता अर्धा चमचा लाल तिखट, थोडीशी हळद पावडर, चवीनुसार मीठ, एक मोठा चमचा धनाजिरा पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला असे मसाले टाकून घ्यायचे. मसाले छान मिक्स करून घ्यायचे. बस मिनिट अर्धा मिनिट मसाले मिक्स करायचे आणि लगेचच इथं अर्धा ग्लास पाणी टाकून घ्यायचं. तर मसाले छान आपले मिक्स झालेले आहेत. खूप जास्त वेळ मसाले परतून द्यायचे नाही तेलात, नाहीतर खालून करपट म्हणजे खालून मसाले कडायला लागतात आणि करपट करपट भाजीला वास लागतो. म्हणून फक्त मिनिट अर्धा मिनिट मिक्स करायचं आणि पाणी टाकून घ्यायचं. तर अर्धा ग्लास इथं पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी टाकल्यानंतर लगेचच आता आपण सोयाबीन टाकून घेणार आहोत. ही सोयाबीन गरम पाण्यात छान पंधरा मिनिट मी भिजवून घेतलेली होती आणि हाताने सर्व सोयाबीनीचं पाणी पिळून काढून सोयाबीन चांगली कोरडी केलेली होती. आणि आता जी आपण गिरवी तयार केलेली होती त्याच्यामध्ये ही सोयाबीन टाकून द्यायची. तर आता छान सोयाबीन गिरवीसोबत मिक्स करून घ्यायची आणि मस्त अशी पाच सात मिनिट लो टू मिडियम गॅसवर सोयाबीन शिजवून घ्यायची आणि अधूनमधून असंच सोयाबीनीला चमच्याने हलवून घ्यायचं, म्हणजे खाली कडायला लागत नाही. तर पाच सहा मिनिट सोयाबीन मस्त मी इथं फ्राय करून घेतलेले आहे, म्हणजे गिरवीसोबत मिक्स करून घेतलेले आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली इथं सोयाबीनची भाजी तयार झालेली आहे. वरून कोथिंबीर टाकून घ्यायची आणि मस्त गरम गरम टिफिनला द्या किंवा नाश् चपातीसोबत नाश्त्याला द्या, लंच डिनरमध्ये बनवा, कधीही बनवा, खूप भारी ही भाजी बनवून तयार होते. मुलांना तर खूप आवडते. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक शेअर नक्की करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.